Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे गुळातली मिरची. ही मिरचीचा व्हिडिओ आहे, तिखट, आंबट, खारट अशी आहे. तर इथे मी आहे ना अडीचशे ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुतल्यात आणि त्यांना कोरड्या करून घ्यायच्या. कोरड्या केल्यानंतर आहे ना त्यांना कट करून घ्यायच्या, म्हणजे याच्या आतून आहे ना घूल वगैरे जाईल. तर इथे बघा अशा कोरड्या करून घ्यायचं आहे. इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे. तुमच्याकडे तवा असला तर तवा घ्या लोखंडाचा, नाहीतर तुमच्याकडे कढई असली तरी कढईमध्ये घ्या. लोखंडाच्या तव्यामध्ये छान होते कोणती पण वस्तू. आणि इथे मी एक चमचा तेल टाकलेला आहे. त्याच्यामध्ये आपण ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या. इथे आहे ना आपण तेलात मिरच्या टाकलेल्या आहेत आणि छान अशा तेलावर परतून घ्यायच्या. तेल कमी टाकायचं आणि गॅस पण स्लो करायचा. इथे चवीनुसार मीठ टाकायचं. इथे हल्दी पावडर टाकायची. इथे हल्दी पावडर टाकलेली आहे. त्याच्यावर आपण चिंच टाकायची. इथे बघा चिंच टाकलेली आहे. चिंच पण अशी विरघळून घ्यायची आणि याच्यामध्ये तेल एकदम कमी जातो आणि तुम्ही आहे ना स्लो गॅसवर ही मिरची आहे ना तेलावर परतून घ्या. खूप टेस्टी होते मिरची ही. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बनवा, दोन चपात्या जास्त खाणार. आणि तिखट आंबट रेसिपी आणि भरपूर अशा मिरचीच्या रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, तर तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा. इथे पूर्णपणे तेलावर परतून घेतलेला आहे. आता इथे गूळ टाकायचा. गूळ टाकला ना का इथे गॅस बंद करायचा, म्हणजे गूळ आहे ना लवकर विरघळतो. आणि तुम्ही भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा. आणि पावसाच्या दिवसात आहे ना जेवणाबरोबर काहीतरी साईड डिश पाहिजे, तर ह्या मिरच्या तुम्ही नक्की बनवा. बघा जेवण याच्याबरोबर भरपूर असा जातो. भाकरी असलं, भात असलं, गरम गरम असलं ना त्याच्याबरोबर एक मिरची जरी भेटली ना तरी खूप टेस्टी जेवण लागतो.
इथे पूर्णपणे बघा गुल विरघळलेला आहे, पूर्णपणे इथे गुलातली मिरची ते झालेली आहे. आणि गॅस इथं बंद करायचा. आणि या पूर्णपणे झालेली आहेत गुलातली मिरची प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे प्लेटमध्ये गुलातली मिरची काढून घ्यायची. बघा पूर्णपणे अशी छान एकदम कलर टेक्निक कशी आहे आणि तेवढी टेस्टी आहे. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने बनवा, एक नंबर लागते. इथे गुलातली मिरची पूर्णपणे झालेली आहे. इथे बाजरीची भाकरी किंवा भाताबरोबर डालीबरोबर एकदम एक नंबर लागते. तर गुलातल्या मिरचीचा व्हिडिओ पूर्णपणे झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.